नमस्कार, मी रेखा दामुगडे, सांगली S न्यूजसाठी प्रभाग क्रमांक 15 आणि 18 आता जो प्रभाग पडलेला आहे या प्रभागाच्या ठिकाणी आपण यापूर्वी नगरसेवकांनी काय कामं केलेली आहेत आणि या प्रभागामध्ये काय अडचणी आणि समस्या आहेत. नमस्कार, या प्रभागामध्ये काय अडचणी येतात सध्या?
हे बघा, पाणी अजिबात नळाला नाही आहे. 7 वर्ष झालं, 5 वेळा अर्ज केला, पार कलेक्टरपर्यंत आम्ही अर्ज केलेला आहे. पाय चावीला पाणी येत नाही. ते काय म्हणतात, वस्ती वाढल्या, काय वस्ती वाढल्या ना तशी पाणीपट्टी पण वाढल्या. काय तसं तुम्ही पाण्यात सोय करायचं तुमचं काम आहे, ते आमचं काम नाही आहे हो. हां, आम्हाला कळते वस्ती वाढल्या, माणसं वाढल्यात, आम्हाला माणसंच पाहिजेत, वस्ती वाढलीच पाहिजे, पण बिलं पण तशी वाढल्यात. मग तुम्ही हे का वाढवत नाही, टाक्या का वाढवत नाही पाण्याच्या? महापूर घरात येतोय, हा नदीला पाणी नसते, पीड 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 पाणी. आणि मोटर लावली म्हणजे मोटर लावू नका, पण मोटरला जप्ती करतो, जप्ती घालतो, मोटर जप्ती घाला, पण नगरसेवकांच्या आमदारच्या गाडी मोटर येते ना त्या पण हात लावा, मग आमच्या गरिबाचा हात लावायला या. बिन म्हणून बसायचं काय, पाण्याची बोंब लई आहे. हां, त्या नगरसेवक काय करतात, आता शिक्का मारायला चौघं येतात आम्हाला शिक्का मारा म्हणून. चौघांना शिक्का मारला, गेल्या म्हणजे असंच झालं, चौघा शिक्का मारलं त्याचं एकच काम करायचं. दुसरा माणूस सांगली गेला का फोन केला ना, ते त्याच्याकडे आहे हो, ते त्याच्याकडे आहे हो. अहो पण तुम्ही शिक्का काय चार मागता हो? आम्ही एकाला देतो ना, आम्हाला जो पाहिजे तो, आम्हाला जो करणारा माणूस आहे त्याला आम्ही शिक्का मारतो. तुम्ही 3 शिक्का मारू नका, मागू नका. आता आम्ही 4 शिक्का मारणारच आहेत, आमची माणसं हक्काची आहेत, तिथली पुढं काम होणार आहेत. आमच्या माणसं नाव घेत नाही मी, पण आमच्या माणसं निवडून येणारच आहे आणि ते आमची पुढली काम होणारच आहेत. पण आतापर्यंत जे हाल सोसले आम्ही 7 वर्ष, असं 5 वर्ष जर सोसलं तर काय सांगली खरं नाही. नगरसेवकांना कुठलाही दबाव घालू नये, नागरिक हक्क काय आम्ही मागणारच आणि मतदान करतो म्हणल्यावर आमचा हक्क आहेच. नागरिक हा काय वेगळाच असतोय. मग आमची व्यवस्थित कामं झाली ह्या 6 महिन्यात निवडून आल्यावर तर ठीक, नाहीतरी आता आम्ही बहिष्कार घालणार होतो. पण आता काय झालं माहिती का, एक निवडणुका 2 वर्ष पुढे गेल्यात आणि परत 2 वर्ष पुढे जायला नको.
रस्त्याला आंदोलन केलं
अहो, साबण घेऊन रस्त्याला आंदोलन केलं हो, आंघोळीला पाणी नव्हतं, अक्षरशः सणा दसऱ्याला पाणी नव्हतं, चावीला 8 दिवस रस्त्यावर जाऊन केलं. साळुंके साहेब होते, पाटील साहेब होते बघा, आणि साळुंके साहेब येऊन तिथे काय काय केलं, टाकी पाठवली पाण्याची, माझ्या सगळे पैसे आहेत. पाणी टाकी 4 दिवस पाटील साहेबांनी पाठवलं, वॉटरचे साहेब पाटील साहेब बघून त्या वॉटर साहेबांना की वाली, पण ह्या नगरसेवकांना की वाली नाही का म्हणतो मी साहेबांना.
धन्यवाद. प्रभाग क्रमांक 15 आणि सध्या आता 18 पडलेला नंबर जो प्रभाग क्रमांक आहे, या प्रभागातील नागरिकांच्या समस्या काय आहेत हे आपण इथं जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी हफिजा मकानदार.
15 नंबर आणि 18 नंबर दोन भाग फुटलेला आहे तिथं. नाहीतर आम्ही सगळे एक गल्ली, एकता कॉलनी म्हणजे एकता आहे आम्ही. तर आमची समस्या काय आहे सध्याला तर हे लाईटीचा प्रॉब्लेम झाला आहे. लाईट बाहेर रस्त्याला लाईट नाही, लगबुज लागबुज करायला लागलाय. ते आम्हाला जरा त्यांचा पण प्रॉब्लेम झाला आहे. रस्ता तर आता काय केला आहे, उंच झाला आहे, खड्डा पडला, गटारी काढायला महिना दोन दोन महिने येत नाही. आणि तिथं रस्त्याला एक खड्डा पडलाय. किती ॲक्सिडेंट होत्यात, काय करताय, सगळ्यांना सांगून सांगून दमले. करत्यात, परत खड्डा पडतोय. असलं कसलं करत्यात? पॅक करायला पाहिजे का नको? ते लोक येतात जाता, ॲक्सिडेंट झाला, परवा म्हातारी पडली, माणसं पडली, तेवढ्या पुरतंच काय तर ते लावत्यात आपलं झाड आणि झालं संपलं. ते खड्ड्याचा प्रॉब्लेम आहे, गटारीचा प्रॉब्लेम आहे. आता एक 4-8 दिवस झालं दोन बायका झाडाला आल्यात, पण प्रत्येकजण आमच्या आमच्या दारात सडा रांगोळी असत्या. आम्हाला कचऱ्याला बायका नाही आल्या तर चालत्या. घास काढायला 10 वेळा बोंबललं तर मग कुठं तर घास काढायला येतात. लहान मुलं असतात, ते साप विंचू असतात. मग आमची दक्कल फोन केलं की येतो येतो म्हणतात, करतात का मग दक्कल लवकर घेत नाही. हिला सांगा आणि त्याला सांगा.
नगरसेवकांना त्या त्या वेळेला तुम्ही सांगितलं नाही का?
सांगितलं नगरसेवकांना सांगितलं, नगरसेवका काही काम केल्यास नाही म्हणत नाहीत, येतो पाठवून देतो देतो म्हटलात, केल्यास वेळेला नगरसेवक आमच्या दारात आल्यात गेल्यात. तर नळाचा जे पाण्याचा समस्या सांगितलं ते काय आमच्या हाताला कुणी सुद्धा केलेलं नाहीये. पाण्याचा एवढा त्रास होतोय, आम्ही काय बोलायचं, एकमेकाच्या नळाचं भरतो, कधी मोटर लावतो, मग इलाज नाही आहे पाण्यासाठी आम्हाला.
बोर बोर घेतो सगळे म्हणून.
बोरला सलीमभैया संधी यांनी बोर काढलाय, त्यांच्या दारात त्यांची लाईट जळत्या, त्यांनी किती देणार आम्हाला? आणि पैसे देतो म्हटलं तरी पण त्यांनी नको म्हणतात.
अहो, ती रडायला लागली राहू दे आता.
तर दुसऱ्यांचा पण विचार करायला पाहिजे ना, स्वतःचाच विचार करून चालणार नाही.
नाही, आता या सध्या प्रभागामध्ये तुम्हाला अजून काय म्हणजे नगरसेवकांच्याकडनं अपेक्षित आहे?
अपेक्षा काय नाही, बोलवलं आमचं ते पाण्याचा समस्या करावे, आठवड्यात एकदा गटार काढायला यावे, लाईटाचं काय बोललोय बरोबर लगेच ऐकावं.
डबा डबरा डबा डबरा.
बब्याचा डबरा ते सांगितलं, डबरा तेवढा मुजवून घ्यायचं कायमचं, ते कसलं काय असेल ते तुम्ही करून घ्यावं. बोलायला येतात नाही म्हणत नाही. सगळ्यात गोष्ट महत्वाची की आमचं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता आम्ही एकटा काढले सगळ्या बायला आम्ही सगळं एक आहोत. आता हिनी फोडले, कोण फोडले? शासनानं फोडले. खरं माझी मुलं कुठं 18त आहेत, कुठं 15त आहेत, ते असून ते काय बी करू नये. हे सगळे नगरसेवक आता यायला आल्यात, आम्हाला मदत करणार आहेत, करतात म्हणून सांगितल्या, करल तेव्हा आम्ही खरं मानणार. आता सगळेजण आम्हाला आशीर्वाद लई देतात, खरं करल त्यावेळेला आम्ही त्यासनी साष्टांग नमस्कार घालू.
धन्यवाद.